इचलकरंजीत सुताचे 200 बॉक्स भरून पार्किंग केलेला टेम्पो लंपास केल्याचा प्रकार 5 ऑगस्टला घडला होता. या प्रकरणाचा तपास लावत शहापूर पोलिसांनी फिर्यादीचा सख्खा भाऊ अभिजित खोत याला अटक केली असून त्याच्याकडून सुताचे बॉक्स आणि 2 टेम्पो असा 43,72,000चा मुद्देमाल हस्तगत केलाय. त्याला न्यायालयानं 12 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या गुन्ह्यात आणखी कोणाचा सहभाग आहे का याचा तपास पोलीस करतायत. इचलकरंजीतील गणेशनगरमध्ये राहणारा आकाश खोत हा आपल्या टेम्पोतून माल वाहतूक करतो. त्यानं दीव दमण इथून अलोक कंपनीचे सुताचे 200 बॉक्स आपल्या टेम्पोतून इचलकरंजीतील व्यापाऱ्याला देण्यासाठी आणले होते. मात्र कार्यालय बंद असल्यानं त्यानं 4 ऑगस्ट रोजी रात्री सुताचे बॉक्स भरलेला टेम्पो दत्तनगर शहापूर इथल्या अरिहंत पार्किंगमध्ये लावला होता. 5 ऑगस्ट रोजी टेम्पो आणण्यासाठी गेला असता सुताच्या बॉक्ससह टेम्पो लंपास झाल्याचं त्याच्या निदर्शनास आलं. या प्रकरणी आकाश खोत यानं दिलेल्या फिर्यादीनुसार तपास करताना मिळालेल्या माहितीच्या आधारे आकाश याचा भाऊ अभिजित खोत याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याच्याकडं कसून चौकशी केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून 30,71,000 रुपयांचे सुताचे बॉक्स आणि सूत वाहतुकीसाठी वापरलेले 2 टेम्पो असा 43,72,000चा मुद्देमाल हस्तगत केलाय. न्यायालयानं अभिजित याला 12 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या प्रकरणात आणखी कोणाचा सहभाग आहे का याचा पोलीस तपास करतायत. पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या या कार्यवाहीत सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण दरेकर, अविनाश मुंगसे, प्रमोद भांगरे, आसिफ कलायगार, अर्जुन फातले, रोहित डावाळे सहभागी झाले होते.